हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे रोहित सावकर, मी कोल्हापूरमधून डेटा ऑपरेटर आणि माझ्याबरोबर आहे माझा दोस्त जवळचा कामेश. आज याचा उपोषणाचा पहिला दिवस. आता याला विचारू की उपोषणाचा हा पहिला दिवस त्याचा कसा गेला. तर भाऊ, काय सांगू शकाल तुम्ही?
नमस्कार सर्व माझ्या मित्रांना. माझ्या भाऊनी जसं सांगितलं, आज आमचा उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि खरंच आज उपोषणाचा पहिला दिवस खूप छान आहे. आता तरी खूप छान वाटतंय. सकाळ बघूया कसं होतंय. दुसरा दिवस नक्कीच आम्ही तुम्हाला नक्की सांगू की कसं आहे. आता तरी खूप छान आणि व्यवस्थित चाललेलं आहे, एवढंच मी बोलू शकतो. सकाळ आता नाही, सकाळपासून काही खाल्ला नाही.
सकाळपासून काय खाल्ला पिल्ला नाही, काय वाटतंय तुम्हाला नेमकं? तर आता वैभव सरांना विचारू की आजचा त्यांचा उपोषणाचा पहिला दिवस कसा गेला. वैभव सर, बोला.
आजचा हा पहिला दिवस आहे आणि इथं आम्ही चौघं 5 जण आहोत उपोषणाला. इकडं थंडी पण आहे आणि मच्छर फार आहेत, त्याची आम्ही सगळे प्रिकॉशन घ्यायला लागलो आहे. आणि आजचा पहिला दिवस तर व्यवस्थित आहे. बघूया इथून पुढं किती दिवस इकडं बसायचं आहे. Thank you.
आणि काय बोलायचं होतं? Okay, so okay then, bye guys, thank you, good night, Jai Maharashtra.